Simple recipes with Gauri सर्वांचं मनापासून स्वागत. आजची आपली रेसिपी स्कूल टिफिन स्पेशल आहे. हा पदार्थ डब्यात दिल्यावर डब्बा हमखास संपूर्णच घरी येणार ही गॅरंटी आहे आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारी आहे. तर आज आपण बनवणार आहोत गूळ आणि शेंगदाण्याच्या कुटाच्या पोळ्या. त्यासाठी मी इथे चपातीला आपण घेतो तेवढा गोळा घेतलेला आहे पिठाचा. त्याला थोडासा पुरीपेक्षा थोडा जास्त लाटून घ्यायचा आहे, मोठा जास्त मोठा लाटून घ्यायचा नाहीये, जाडसरच ठेवायचा आहे. या साईजचा मी लाटून घेतला आहे. आता यामध्ये एक चमचा दाण्याचं कूट. दाण्याचं कूट हे बारीक असलं पाहिजे, नाहीतर चपाती लाटताना चपाती फाटू शकते. एक चमचा गुळाची पावडर घेतली आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आता मी एकच बनवून दाखवते आहे, त्यामुळे मी डायरेक्ट चपातीवरच घेतला आहे. तुम्ही वेगळं मिश्रण वाटीमध्ये तयार करून घ्या. आता इथे आपल्याला मोदक बनवताना जशा आपण चुण्या करून घेतो तशाच करून घ्यायच्या आहेत आणि त्या सर्व जॉईन करून घ्यायच्या आहेत. आता हे सर्व एकत्र असं चिटकवून घ्यायचं आहे आणि वरती राहिलेलं जे टोक आहे त्या खालच्या साईडून आपल्याला दाबून घ्यायचं आहे. आता हा गोळा पुन्हा पिठामध्ये बुडवून याची चपाती लाटायला घ्यायची आहे. लाटण्याच्या आधी बोटाने थोडं प्रेशर देऊन चारी साईडून हलक्या हाताने दाबून घ्यायचं आहे की जेणेकरून आतलं मिश्रण व्यवस्थित चारी साईडने पसरेल. आता अगदी हलक्या हाताने आपल्याला पोळी लाटायला सुरुवात करायची आहे. अजिबात जोर द्यायचा नाहीये. जशी आपण पुरणपोळी लाटतो तशीच लाटायची आहे आणि फार मोठी बनवायची नाहीये. लागेल तसं पीठ लावून मीडियम साईजची चपाती बनवून घ्यायची आहे. कडेकडेने लाटायचं आहे. आता याहून जास्त चपाती मी लाटणार नाही, ही एवढी साईज परफेक्ट आहे. आता तवा गरम करून घेतला आहे, त्यावर एक चमचा तूप घालून घ्यायचे आहे आणि त्यावर आपली पोळी अलगद ठेवून घ्यायची आहे. चपातीच्या वरच्या साईडून सुद्धा आपल्याला एक चमचाभर तूप लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित तूप पसरवून घ्यायचं आहे. हाय टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही गुळाची पोळी शेकून घ्यायची आहे. जास्त मोठा गॅस ठेवायचा नाहीये, नाहीतर गूळ खालतून करपायला सुरुवात होते. पोळीला पलटी करून घेतलं आहे. किती व्यवस्थित फुगायला सुरुवात झालेली आहे तुम्ही बघू शकता. आता वरच्या बाजूने सुद्धा तूप लावून घेणार आहे. ते तूप व्यवस्थित पसरवून घेऊया पोळीवरती. कडेकडेने कालथ्याच्या साहाय्याने चपातीला दाबून व्यवस्थित शेकून घ्यायचे आहे, जेणेकरून काठ कच्चे राहणार नाहीयेत.
किती व्यवस्थित फुगलेली आहे बघू शकता तुम्ही. गुळाची पोळी सुद्धा चपातीसारखी 2 ते 3 वेळा उलट सुलट करून भाजून घ्यायची आहे. जास्त भाजायची नाहीये, नाहीतर ती कडक होते. तर आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, मित्रपरिवारांसोबत शेअर करा आणि अशाच सिंपल आणि साध्या रेसिपीज बघण्यासाठी Simple Recipes With Gauri या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. नमस्कार.